आज विधिमंडळाच्या आवारामध्ये जोरदार गोंधळ झाला, राडा झाला, हाणामारी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि सत्ताधारी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर या दोघांमधल्या गेल्या काही दिवसातल्या वादाचे विधान भवनातच तीव्र पडसाद उमटले. आज संध्याकाळी दोनही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थेट विधान भवनाच्या लॉबीतच हाणामारी झाली. यामुळे विधान भवन परिसरात काही काळासाठी तणाव निर्माण झाला. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत या घटनेचा अहवाल मागितलाय. आमदार जितेंद्र आव्हाडांनी गेल्या आठवड्यात विधिमंडळ परिसरात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांना उद्देशून घोषणाबाजी केली होती आणि त्यानंतर बुधवारी म्हणजे कालच विधान भवनाच्या गेटवर या दोनही नेत्यांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. आज या घटनेचे पडसाद विधान भवनाच्या लॉबीत उमटले. या दोनही नेत्यांचे कार्यकर्ते विधान भवनाच्या लॉबीत आपापसात भिडले, त्यांच्यात जोरदार हाणामारी झाली. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यावरती हल्ला झाल्याचं सांगितलं जात आहे. पण अचानक झालेल्या किंवा अचानक उद्भवलेल्या प्रसंगामुळे, हाणामारीमुळे तिथे उपस्थित असलेले इतर आमदार, पत्रकार, कर्मचारी यांच्यामध्ये खळबळ माजली आणि हे सगळेजण सुरक्षित ठिकाणी धावताना पाहायला मिळाले.
हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोर मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज.
आणि या सगळ्या गोंधळानंतर जयंत पाटील हे विधान भवनाच्या लॉबीमध्ये पोहोचले आणि त्यावेळी त्यांनी जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुखांची भेट घेतली. यावेळी नितीन देशमुख काय म्हणाले ते आपण पाहूया. तर विधान भवनाच्या लॉबीत नेमकं घडलं काय? तर जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर या दोन नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून तू तू मैं मैं सुरू होती. विधान भवनात अनेकदा आव्हाड आणि पडळकर आमने सामने आले. काल आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुखांच्या मंगळसूत्र चोर अशा घोषणा ऐकायला मिळाल्या. या घोषणेचा राग मनात धरून पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी देशमुखवरती हल्ला केल्याचं कळतंय.
देशमुख नितीन देशमुख हे पायऱ्यांवरनं जात असताना पडळकरांचे कार्यकर्ते आणि आव्हाडांचे कार्यकर्ते आमने सामने आले. विधान भवनाच्या लॉबीमध्येच पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी नितीन देशमुखला मारहाण केली.
समर्थक आहेत का गुंड आहेत? आणि ही जर का परिस्थिती या राज्याची आली असेल तर मग विधान भवनाला अर्थ काय? ज्यांनी त्यांना पास दिले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मग तो कोणी असेल, ज्यांनी त्यांना पास दिले त्यांचं नाव आलं पाहिजे समोर, कारण हा अधिकार शेवटी अध्यक्षांचा असतो. अध्यक्षांची पण दिशाभूल केली गेली का हा पण विचार आहे, अ, विषय आहे. मात्र अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की, ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे. ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे. तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेच्या आहात असंच मी म्हणेन.
सरकार, मुख्यमंत्री आणि अध्यक्ष, सभापती तसंच होम मिनिस्टर हे सर्व या बाबतीत काय करतात, अखंड महाराष्ट्र त्याच्याकडे लक्ष देऊन आहोत, आम्ही सुद्धा देऊन आहोत. आणि अधिवेशनामध्ये गुंडाशाही, दडपशाही जर तिथं होत असेल तर महाराष्ट्राची आज काय परिस्थिती आहे हे त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
घडलेली घटना अतिशय चुकीची आहे. अशा प्रकारे इथे घटना घडणं हे बिलकुल योग्य नाही. या ठिकाणी माननीय अध्यक्ष विधानसभा आणि माननीय सभापती विधान परिषद यांच्या अंतर्गत हा सगळा परिसर येतो. त्यामुळे माननीय अध्यक्षांनी आणि सभापतींनी याची गंभीर दखल घ्यावी आणि या संदर्भात जी काही कडक कारवाई आहे ती कडक कारवाई माननीय अध्यक्षांनी करावी अशा प्रकारची विनंती मी त्यांच्याकडे केलेली आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारे एकतर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लोक जमा होतात आणि मारामारी करतात, हे या विधानसभेला शोभणारं नाही आणि म्हणून याच्यावर निश्चित कारवाई ही झालीच पाहिजे.
आणि जितेंद्र आव्हाड, गोपीचंद पडळकर या दोन नेत्यांमधला वाद हा आजचा नाहीये, तर पावसाळी अधिवेशनादरम्यान यापूर्वी सुद्धा या दोघांमध्ये अनेकदा शाब्दिक चकमक झाल्याचं चित्र दिसलंय. तारीख होती अकरा जुलैची. विधान भवनाच्या परिसरात गोपीचंद पडळकर असताना जितेंद्र आव्हाडांनी घोषणा दिल्या आणि पडळकरांना डिवचलं.
तर सोळा जुलैला म्हणजे कालच विधान भवन परिसरात कारचा दरवाजा लावण्यावरनं पडळकर आणि आव्हाड यांच्यात बाचाबाची झालेली. त्यावेळेला शिवीगाळीचाही प्रकार झाला. कालच्या सगळ्या वादावरनं आव्हाड समर्थकांनी पडळकरांच्या विरोधात ठाण्यात आंदोलन केलं होतं आणि याच वादाचे पडसाद आज विधान भवनात उमटले आणि दोनही नेत्यांचे कार्यकर्ते विधान भवनाच्या लॉबीतच आपापसात भिडले. आणि या सगळ्या राड्यानंतर, सगळ्या गोंधळानंतर जितेंद्र आव्हाड आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची विधान भवनात भेट झाली. या दोघांमध्ये काही काळ चर्चाही झाल्याचं दिसलं. दरम्यान या गोंधळानंतर आव्हाड आणि पडळकर यांच्या समेट घडवून आणलेली असून दोघांमधला वाद मिटल्याचं चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलंय.
आता हा वाद मिटलेला आहे. मी माननीय जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकरशी बोललेलो आहे. मी माननीय अध्यक्षाची चर्चा केली आहे. हा वाद आता मिटलेला आहे. यानंतर असा कुठलाही वाद त्यांच्या दोघांमध्ये होणार नाही आणि कार्यकर्त्यामध्ये होणार नाही.
आणि या सगळ्या गोंधळानंतर गोपीचंद पडळकर यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
बघा, विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. याचं अतीव दुःख अ, विधानसभेचा सदस्य म्हणून मला आहे. मी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती हे आवार पूर्ण त्यांच्या अंतर्गत असल्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि याविषयी आमचे सगळे नेते मंडळी यांच्याशी चर्चा करून मी तुमच्याशी सविस्तर बोलतो.
आणि हाणामारी होत असताना जो एक चेहरा प्रामुख्यानं दिसतोय तो चेहरा आहे ऋषी टकलेचा. ऋषी टकले हा गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता होता. टकलेचे पडळकरांसोबतचे काही फोटो समोर आले आहेत. ऋषी टकले हा सांगलीच्या पलूस कडेगावचा रहिवासी आहे आणि तो हिंदुस्तान शिवमल्हार संघटनेचा सांगली जिल्हा अध्यक्ष असल्याची माहिती आहे. गेल्या तीन ते चार वर्षात त्याची पडळकरांचा कट्टर समर्थक अशी ओळख निर्माण झालेली असून तो पडळकरांसोबत कायम असतो असंही बोललं जात आहे. मुंबईत पावसाळी अधिवेशनादरम्यान पडळकरांसोबत तो विधान भवनात आल्याचं बोललं जात आहे. दरम्यान टकले हा मकोकातील आरोपी असल्याचा गंभीर आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
सरळ सरळ नितीनवर हल्ला करण्यात आला आणि त्यांचं प्लॅनिंग मला मारण्याचं होतं. कोण होतं हे माणसं, कोण आहेत हे? काय कार्यकर्ते होते? हे सगळे खुनातले, दरोड्यातले, मकोकाचे आरोपी आहेत. मकोकाचे आरोपी विधिमंडळात येतात, हल्ले करतात.
तर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाडांमधील या सगळ्या राड्याबद्दल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, जाणून घेऊया.
आज जी घटना विधान भवनाच्या आवारात घडली ही अत्यंत दुर्भाग्यपूर्ण आहे. संसदीय लोकशाहीच्या या मंदिरात अशी घटना घडणं हे कदापि स्वीकारलं जाणार नाही. या संदर्भातला सखोल अहवाल मी मागवलेला आहे. तो बघितल्यानंतर, वाचल्यानंतर मी पुढील कारवाई संदर्भातली घोषणा सभागृहात करेन.
आणि या